माझं चुकलं, मी पापी आहे, असं म्हणत आरोपी दत्ता गाडेनं पोलीस कोठडीतच टाहो फोडलेला दिसतोय. स्वारगेट शिवशाही बसमध्ये तरुणीवर केलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील दत्ता गाडे हा प्रमुख आरोपी आहे. पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या गुनाट या त्याच्या मूळ गावातून मध्यरात्री 1:30च्या सुमारास पुणे पोलिसांच्या पथकानं दत्ता गाडेला बेड्या ठोकल्या. त्यानंतर दत्ता गाडेला लष्कर पोलीस ठाण्याच्या कोठडीतच ठेवण्यात आलंय. तरी इथे पोलीस तपासात दत्ता गाडेनं आपली चूक कबूल केली आहे. पण यावेळीच त्यांनी पोलिसांसमोर एक मोठा दावा केलाय. दत्ता गाडे पोलिसांसमोर म्हटलाय, माझं चुकलं, मी पापी आहे, पण मी तरुणीवर अत्याचार केला नाही, आमचे सहमतीने संबंध आले, असा मोठा दावा दत्ता गाडेनं केलाय. त्यामुळे आता या प्रकरणाला पुढे कुठलं वेगळं वळण लागतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. बंद पडलेल्या शिवशाही गाडीत लॉज केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी केला होता. त्यामुळे आता स्वारगेट बस स्थानकासह राज्यभरातील सर्व बस स्थानकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय आणि याविषयी आता गृह खातं सुद्धा कामाला लागल्याचं दिसतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.